ठिकाणी देखील येईल. भविष्यामध्ये आपण राज्यभर हाच पॅटर्न राबवता कसा येईल यासाठी प्रयत्न करू. राज्यभर आपल्या पी एच सी ज्या आहेत ह्या अशा अतिशय प्रायव्हेट हॉस्पिटलसारख्या तिथे दिसतील आणि लोकांचं जे काही प्रमाण आहे ते देखील त्या ठिकाणी म्हणजे ट्रीटमेंटसाठी म्हणजे आजार वाढू नयेत परंतु सुविधा चांगली मिळते म्हणून त्या ठिकाणी लोक आले पाहिजेत, अशा प्रकारच्या सुविधा आपण देतोय. त्याचबरोबर बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना ही संकल्पना आपण मांडली. त्यामध्ये देखील मला वाटतं तुमच्याकडे वीस वीस दवाखाने सुरू झालेत. त्यामध्ये देखील M B B S doctor, staff आणि औषधं ही ट्रीटमेंट जी आहे विनामूल्य आपण देतो आणि त्यामध्ये देखील पूर्ण राज्यभर बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपण सुरू करण्याचा निर्णय घेतला. मी आपल्याला सांगतो, ठाण्यात मी पन्नास दवाखाने सुरू केले. पहिले पन्नास दवाखाने सुरू केल्यानंतर मुंबईमध्ये मी आयुक्तांना सांगितलं की आपल्याला जेवढ्या झोपडपट्ट्या आहेत, चाळी आहेत, गरीब वस्ती आहे, तिकडे आपल्याला हे प्रत्येक वॉर्डात सुरू करायचं आहे. आज आपल्याला सांगतो, मुंबईमध्ये देखील दोनशे ठिकाणी बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू झाला, आणखी उर्वरित ठिकाणी होतोय. तसंच आपण सातशे ठिकाणी राज्यभर बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू करण्याचा निर्णय घेतला. जसं आपण एक पॅटर्न तयार केला तसा तुमचा हा सातारा पॅटर्न संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कसा आपल्याला राबवता येईल आणि हजारो लाखो लोकांना त्याचा फायदा कसा होईल. कारण पी एच सी म्हणजे पहिला रुग्ण नागरिक पहिला तिथं जातो, तिथं जर त्याला चांगले उपचार मिळाले तर मला वाटतं पुढे जाण्याची आवश्यकता त्याला लागणार नाही. आणि मग शंभूराज, तुमच्याकडे ठाणे जिल्हा पण आहे, ठाणे जिल्ह्यात पण मी कलेक्टरला सांगितलंय की हा पॅटर्न आता उलटं व्हायला लागलं, तिकडून ठाण्यावरून यायचं तर आता इकडून तिकडे जायला लागलंय. तरी असं चांगलं जे काम आहे त्याला चांगलंच म्हटलं पाहिजे आणि म्हणून ठाण्यात देखील जिल्ह्यात देखील हाच पॅटर्न आपण राबवूया आणि सर्व जिल्ह्यांमध्ये आपण एक प्रेझेंटेशन देऊ कॅबिनेटच्या दिवशी आणि या कॅबिनेटच्या दिवशी आपण प्रेझेंटेशन दिल्यानंतर आपल्याला सर्व पालकमंत्र्यांना सांगू की या ठिकाणी अशा प्रकारचा आपण पॅटर्न राबवला तर मला वाटतं सगळ्या रुग्णांना त्याचा फायदा होईल. आणि जवळपास मोठ्या प्रमाणावर आपण या महात्मा ज्योतिबा फुले या योजनेच्या माध्यमातून बावीस लाख मोफत शस्त्रक्रिया केल्या आहेत. त्याची आकडेवारी सर्व ज्या ज्या ठिकाणी आपण जे उपचार दिले त्याची खूप मोठी आकडेवारी आहे. परंतु आज.
सातारा जिल्ह्यामध्ये खरं म्हणजे माझी जन्मभूमी आहे आणि म्हणून नेहमी मी आपल्या अधिकाऱ्यांशी बोलत असतो, आपल्या पालकमंत्र्यांशी बोलत असतो, आपल्या सगळ्याच लोकांशी बोलत असतो. कारण इथं एवढं पर्यटनाला चालना मिळते, पर्यटनाला वाव आहे. परंतु पर्यटन आता काय झालं, स्कुबा डायव्हिंगचं आपलं चालू होत आहे, मंजूर झालं. तिकडे एक ऑफिशियल सिक्युरिटी ॲक्ट काहीतरी होता दोन सत्तर सालापासून, तो आता आपण काढून टाकला. त्यावेळे काहीच करता येत नव्हतं. आज तो काढल्यामुळे मोठ्या प्रमाणावर पर्यटनाला देखील चालना मिळणार आहे, पर्यटनाला संधी मिळणार आहे. माझे स्वप्न एवढंच आहे, इच्छा एवढीच आहे की इथला माणूस दुसऱ्या शहरामध्ये नोकरीसाठी जाता कामा नये, गेलेला बाहेर जिल्ह्याच्या तो पुन्हा जिल्ह्यात आला पाहिजे आणि त्याला तिथं रोजगार मिळाला पाहिजे. आणि म्हणून आपण अनेक म्हणजे बांबूची लागवड दहा हजार हेक्टरमध्ये आपलं टार्गेट आहे. त्याचबरोबर महाबळेश्वरमध्ये देखील अनेक ज्या काही आपल्याला सोयी सुविधा करायच्या आहेत, पाटणमध्ये आपल्याला काही आपल्याला योजना करायच्या आहेत. त्याचबरोबर आज पर्यटनामध्ये आपल्याला खूप एवढं निसर्ग संपदा आहे, पण काही निर्णय, काही नियम, काही अडचणी असल्यामुळे ते होत नव्हतं. काही तर राज्य, काही देश पर्यटनावर चालतात. आपल्या जिल्ह्यामध्ये एवढं निसर्गाचं वरदान आहे की आपण या ठिकाणी सर्व काही करू शकतो. आणि म्हणून प्रगत शेतकरी, मला आठवतंय कुठे आपलं कृषी विभागाचा कार्यक्रम होता तर इकडे सफरचंदाची लागवड केली होती, बरोबर ना? आणि सफरचंद तिथे लागलेली आहेत, कुठे ते मला आठवत नाही, मान खटावमध्ये. आणि इथं स्ट्रॉबेरी लागते आहे, सगळं लागतंय. मी शंभूराज गावाला पण सफरचंदाची झाडं लावली आहेत आणि ती मोठी झालेली आहेत. आणि आता सफरचंदाची मोठी बाग त्या ठिकाणी होती आहे. आपल्या जमिनीमध्ये जेवढं काही करता येईल तेवढं सगळं होतं आहे आणि फक्त ते केलं पाहिजे. एक पारंपरिक शेती तर सगळेच करतात, परंतु पारंपरिक शेतीला थोडा फाटा देऊन आधुनिक शेतीकडे वळलं पाहिजे, नॅचरल शेतीकडे आपण गेलं पाहिजे. सेंद्रिय शेती, ती ऑर्गेनिक शेती जे काय आहे त्याच्यामध्ये आपण गेलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणावर त्याच्यामध्ये ब्रँडिंग, मार्केटिंग करण्यासाठी देखील जिल्हा प्रशासन आपल्याला मदत करेल. महिला सक्षमीकरण आपल्याला करायचं आहे. महिला बचत गटांच्या माध्यमातून देखील आपल्याला अनेक योजना करायच्या आहेत. त्यामध्ये देखील महिला बचत गटांना फक्त फंड देऊन थांबायचं नाही, तर त्यांनी केलेलं प्रॉडक्ट जे आहे, वस्तू ज्या आहे, त्याचं ब्रँडिंग करणं, मार्केटिंग करणं, त्याची विक्रीला मदत करणं हे देखील आपण या ठिकाणी नियोजित केलेलं आहे. आणि त्यामुळे जिल्हा प्रशासनाने देखील याला मदत केली पाहिजे. आज आपण मोठ्या प्रमाणात अनुदानामध्ये वाढ करतोय, से सी आर पीचं अनुदान वाढवलंय आणि महिला बचत गटाला देखील आपण मोठ्या प्रमाणामध्ये सक्षमीकरणाचं काम राज्य सरकारच्या आपल्या विचारामध्ये आहे. आणि म्हणून ह्या ज्या पी एस सी आहेत अतिशय चांगल्या पी एस सी होतील. त्याचा शंभूराज आपण मेंटेनन्स म्हणालात तर त्याचा डी पी डी सीमध्येच आपण त्याचं नियोजन केलं पाहिजे. बरोबर आहे की एकदा सुरू झाल्यानंतर पुढं काय होणार, तर पुढे कायमस्वरूपी अशा पी एस सी चालू राहिल्या पाहिजे आणि तशाच वेल मेंटेन झाल्या पाहिजे, त्याची डागडुजी नीट राहिली पाहिजे, तिथे इक्विपमेंट चांगली असली पाहिजे. यासाठी डी पी डी सीमधूनच एक वेगळा एक निधी त्यासाठी आपण ठेवण्याचा निर्णय घेऊया. आणि आज अतिशय चांगलं काम या ठिकाणी या स्मार्ट पी एस सीच्या माध्यमातून मॉडेल स्कूल पण आपण करतोय ना, मॉडेल स्कूल देखील त्यांनी मला त्याचं एकदा डिझाईन दाखवलं होतं. मॉडेल स्कूलमध्ये खरं म्हणजे आज काही ठिकाणी अशा शाळा आहेत आपल्या जिल्हा परिषदच्या सरकारी की ॲडमिशनला वेटिंग आहे, असं देखील आपल्या काही शाळांमध्ये आपल्याला अनुभवायला मिळतं आहे. म्हणून उच्च दर्जाचं शिक्षण, चांगल्या आरोग्य सेवा हे देणं आपलं काम आहे. बाकी शेतकऱ्याच्या पाठीशी राहणं हे तर आपल्या सरकारचं कर्तव्य आहे. आणि म्हणूनच शेतकऱ्याला कुठेही हे सरकार वाऱ्यावर सोडणार नाही, म्हणून त्याला सपोर्टिव्ह ज्या सिस्टीम आहेत, मागील त्याला शेततळं, ठिबक सिंचन योजना, आता एम आर ई जी एसमध्ये आपण बांबू लागवड टाकलेली आहे, इतरही काही योजना ज्या आहेत शेतकऱ्याला ज्या काही जोडधंदे आहेत ते देण्यासाठी देखील सरकार आपलं कटिबद्ध आहे. त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो, भविष्यामध्ये देखील जसं शासन आपल्या दारी ही योजना आपण यशस्वी केली सरकारची, ज्या योजना, जे लाभ, जे निर्णय पूर्वीपासून होते, परंतु त्याचा पाठपुरावा खूप करायला लागायचा, चकरा मारायला लागायची, कटकटी करायला लागायच्या, म्हणून ती योजना माणूस कंटाळून सोडून द्यायचा. पण आम्ही ठरवलं की त्याचा लाभ, त्याचा अधिकार त्याला मिळाला पाहिजे. आणि मग शासन आपल्या दारी आपण वीस कार्यक्रम केले, जवळपास दोन कोटी लोकांना त्याचा लाभ झाला, दोन कोटी लोकांना शासन आपल्या दारीचा लाभ झाला. तसंच आरोग्य आपल्या दारी हे देखील आपली एक संकल्पना आहे आणि प्रत्येकाला आरोग्य सुविधा मिळाली पाहिजे अशा प्रकारची संकल्पना आणि निर्णय सरकारच्या माध्यमातून घेतला जाईल, एवढंच या प्रसंगी सांगतो. पुन्हा एकदा मी मनापासून आपले जिल्हाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो. खूप चांगलं काम त्यांचं आहे आणि नवीन नवीन संकल्पा घे संकल्पना घेऊन नवीन इनोव्हेटिव्ह कार्यक्रम घेत आहेत, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. सी ओ आहेत त्यांचंही अभिनंदन, एस पींचं अभिनंदन आणि त्यांना पाठिंबा देणारे पालकमंत्री आहेत आणि मकरंद तुमची जोडी आहेच ना, मकरंद नावाचं पण करा म्हणतात, त्यांचंही अभिनंदन. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.